एक लक्षात घ्या मी नगरपालिकेसाठी मागच्या वेळेस ऐंशी कोटी रुपयाचं बजेट आणलं होतं नंबर एक नंबर दुसरं त्यावेळेस परिस्थिती अशी होती नगरपालिका दुसऱ्यांच्या ताब्यात होती माझ्या ताब्यात नव्हती अगोदर त्याच्या त्यांच्याकडून ज्या काही गोष्टी कामं व्हायची होती ती कामं झाली नाही शासनाचं मुख्य त्यावेळेस होतं शौचालय बांधण्याचा कार्यक्रम शौचालय बांधण्याच्या कार्यक्रमाला नगरपालिकेने पूर्वीपूर्वीच्या नगरपालिकेने महत्त्व दिलं नव्हतं त्याच्यामुळं आमची सगळे बजेट हे सरकारने रोखून धरलं होतं एक ऐका ऐका एक वर्षापर्यंत ते बजेट रोखलेलं होतं त्याच्यानंतर मी शौचालयाची कामं वगैरे हो केली आणि त्याच्यानंतर बजेट रिलीज व्हायला हो सुरुवात झाली आम्ही पहिल्यांदा एक प्रामाणिकपणा म्हणून अगोदर रस्त्याचे जे काही पाण्याचा प्रॉब्लेम होता त्याचे खड्डे होतील आणि नवीन रस्त्याचं जर आपण अगोदर बांधकाम केलं तर नगरपालिकेला भुरदन पडेल डबल रस्ते होणार नाही म्हणून आम्ही पाईपलाईनचं काम केलं पाईपलाईनचं काम होण्याला थोडा उशीर लागला आणि माझ्या काळात चार वेळेस आचारसंहिता लागली अशोक तिडकेच्या टायमाला अशोक तिडके फक्त नगराध्यक्ष होते नंतर त्या आठवले साहेबाचा जो पक्ष आहे त्याचे नगराध्यक्ष होते ना देवी मी त्यांच्या बरोबर नव्हतो हो, मी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर होतो बरोबर आहे परंतु मी मागच्या वेळेस काम करीत असताना माजलगाव नगरपालिकेसाठी जवळपास दोन हजार ट्रक कचरा उचलून बाहेर फेकला नगर पूर्ण माझा आहे का पूर्ण नगराध्यक्ष झाल्यानंतर मी आठ दिवस तर गावात रस्तेच दूध फिरत होतो नगरपालिकेची पूर्ण दुर्गंधी शहराच्या बाहेर टाकून शहर कसं सुटसुटीत आणि मोकळं राहील स्वच्छता कशी राहील आपल्या माहितीसाठी सांगतो स्वच्छतेमुळं मला शासनाचा पाच कोटी रुपयाचं नगरपालिकेला बक्षीस मिळालं नंबर एक आणि ते महाराष्ट्रात माझ्या नगरपालिकेचा सातवा नंबर आला आणि देशात माझ्या नगरपालिकेचा सतरावा नंबर आला मी माजलगावची नगरपालिका देशपातळीवर नेली भारत भारतभर त्या गोष्टीची चर्चा झाली आणि पाच कोटी रुपयाचं बक्षीस कधी नव्हतं ते नगरपालिकेच्या स्वच्छ स्वच्छतेच्या फंडमध्ये आलं आणि ते बक्षीस मी त्या बक्षिसातला एक रुपयाही घेतलेला नाही ती बक्षीस यांच्या काळात आले बक्षिसाचे पैसे आणि ह्यांनी त्याची काय विल्हेवाट लावली गावाचा काय विकास केला ऐंशी कोट रुपयाचं बजेट हो मी ठेवलं होतं ठेवलं माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप बिनबुडाचे झाले नंबर एक नियमानुसार मी कुठलं चुकीचं काम केलं आणि त्याच्यावर शासनाची कुठली समिती बसली आणि त्या समितीने जर निर्णय दिला किंवा नगरविकास खात्याकडं माझे प्रश्न उत्तर झाले किंवा नगरविकास खात्याकडं माझी केस चालली तसलं काहीही झालं नाही सत्तेची मस्ती म्हणून मला त्यावेळेस अटक झाली ज्यावेळेस तुम्ही जमानत करून आणली आणि मुख्य सचिवाकडे गेलो की बाबा रे तू शपथपत्र का दिलं नाहीस तिथं ते मला कशाचं शपथपत्र देऊ तुमच्यावर झालेली कारवाई ही चुकीची होती नाही पण जनतेची पाच वर्षापासून नगरपालिका आमदाराच्या ताब्यात आहे प्रशासकाचा पूर्ण काळ आणि मंजूरचा आठ नऊ महिन्याचा काळ एक कंप्लिटली पाच वर्षापासून नगरपालिका आमदार साहेबाच्या ताब्यात आहे ते म्हणत होते माझ्या ताब्यात द्या विकास करून दाखवून त्यांना विचारा ना प्रश्न मला विचारण्यापेक्षा मी तुम्हाला थोडक्यात प्रकाश केला नाकारलेला आहे आज पण त्यांच्या म्हणजे लोकसभा असन विधानसभा असन जनतेने कधी प्रकाश केला भरघोच्चे मतदान केलेले नाही कधीही आमदार प्रकाश की शहरातून मायनेस आहे पक्षाचा प्रवेश राष्ट्रवादीत झाला त्यांना राष्ट्रवादीत समावून घेऊन आम्ही त्यांना एक ठिकाणी जागा दिली म्हणजे त्यांचा पाठिंबा काँग्रेस अध्यक्षाचाच पाठिंबा आम्हाला होता परंतु काही त्यांच्या लोकांनी तक्रारी केल्या त्यांच्या वरिष्ठाकडे मी त्यांना बाजूला गेलो असं काही नाही महात समाज आता फॉर्म तीन ठिकाणी मागास वर्गासाठी होता ऐका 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 बारा नंबर दोन नंबर आणि तेरा नंबर ह्या ठिकाणी आता ते एवढं मला त्याचा स्पेसिफिक अनुभव नव्हता असा आहे म्हणून मी प्रयत्न केला असतात त्या समाजाला ठीक आहे पुढे पुढे देतो ना माझी जर सत्ता आली तर कॉप मेंबर मी में आता माता ते त्यांच्या हो किती जाती जातीय किती जाती आहेत किती जाती आहेत तुम्ही इतकं तुम्ही असं Uh, काय म्हणते त्याला सगळ्या जातीला प्रतिनिधी देणं शक्य होऊ शकत नाही कारण जागा आपल्याकडे सव्वीसच आहे आणि मागणी तुम्हाला सांगतो माझ्याकडे तीनशे लोकांनी मागणी मागितली काय करू मी त्यांना विनंती करून हा जोडू सगळ्याला सांगितलं की माझ्याकडे जागा सव्वीस आहे तुम्ही तीनशे लोक मागायला आणि सगळ्या जातीला प्रतिनिधी देणं शक्यच होऊ होऊ शकत नाही आणि सांगतो ना तुम्हाला अजून बी जर माझं माझं सरकार निवडून आलं मातंग तो शुक्रत। yes? शुक्रत <coughs> अजुन, अजुन मी मातांग समाजाला प्रतिनिधित्व देईन यास स्वीकृत सदस्य घेईन अजून अजून मला आजच मी याच्यातून बाहेर पडलो तुम्हाला सगळ्या गावाला माहित आहे की एक नहीं, एक, एक ज्या गोष्टी माझ्या बरोबर झाल्या मला जो प्रमाणपत्र मिळण्यात जो प्रॉब्लेम प्र, झाला कुणी प्रॉब्लेम केला काय केला तुम्हाला सगळं माहिती आहे सगळ्या माजलगावच्या जनतेला माहिती आहे आज माझी उमेदवारी क्लिअर कट झालेली आहे आता मी माझा जाहीरनामा काढेल जा त्याच्यात देईल ना काय तुम्हाला काय पाहिजे ते म्हणजे स्वच्छतेचं स्वच्छता म्हणून नाही काय विकास करणार आहेत आज मी माझ्या अजेंडा देईल तुम्हाला सोळंके ह्या माणसाने आमच्या सर्टिफिकेटवर ऑब्जेक्शन घेतलं आत्ता जे राष्ट्रवादीचा अध्यक्षाचा नवरा त्यांनी आमच्या सुनेवर अध्यक्षाचा नवरा म्हणजे अजून काय अध्यक्षाच्या उमेदवाराचा नवरा खलील पटेल यांनी माझ्या फॉर्म माझ्या सुनेच्या फॉर्मवर ऑब्जेक्शन घेतलं साधा सर्टि प्रमाणपत्र मिळू देण्यासाठी सुद्धा आणि त्या अधिकाऱ्याला असं सांगितलं जर तू प्रमाणपत्र दिलं तर तुझी उजलबागडी करू तुला नोकरीत सुद्धा ठेवणार नाही ही भाषा सर्वसामान्य माणसांनी प्रमाणपत्र सुद्धा काढू नये कशी तुमची एवढी दादागिरी आम्ही ते दिलेली आहे निवडणुकीच्या ह्याच्यात तिथे ते स्कूटणी वगैरे चालू आहे ते हातात आल्यावर तुम्हाला मी सगळं देतो डिटेल्स हे माझलगाव माझ्यासाठी माझं घर आहे मी नगराध्यक्ष झाल्यानंतर साडे तीन ते पावणे चार वर्ष सकाळी पाच वाजता येऊन लोकांची सेवा करीत होतो माझं लोक मी सुंदर करण्यासाठी माझल गाव स्वच्छ करण्यासाठी मी माझा वेळ घातला लोकांना मान सन्मान दिला कुठल्याही माणसाचं मी काम अडवलं नाही माझल गावच्या जनतेनं कोणत्याही अधिकाऱ्या कोणत्याही माणसानं जर माझ्यावर आरोप केला की मी पाच रुपये त्याच्याकडून घेऊन काम केलं मी सार्वजनिक जीवनात राजकारणातून संन्यास घेईल तुमच्या उत्तर आहे गुंडे पाळणारे कोण गुंडे पाळायला माजलगावात माजलगावच्या एक माणसांनी सांगावं माझ्याकडून एवढासा त्रास झाला आता गुंडे त्यांची गुंड परवर्तीच त्यांनी करून ठेवली गावची परिस्थिती आज काय कुठलंही गुत्तेदारीचं काम ते म्हणतो ह्यांनी केलं त्यांनी केलं तुम्हाला दाखव का चाळीस वर्ष झाले त्याच्या हातात कारखाना आहे एकही माझलगावच्या माणसाला एक रुपयाचं कधी काम दिलं नाही वृत्त दिलं नाही मी काय करू ज्यांनी उमेदवारी दिली त्याला प्रश्न विचारला माझ्या बरोबर बहुजन विकास मोर्चा इंद्रा काँग्रेस काही ते काही मतभेद झाले ते काँग्रेसवाले काही मतभेद झाले तर त्याच्यानंतर त्यांनी थोडस कांना काढला